श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वयंपाकघराच्या भिंतीवर हा लिहा एक मंत्र. जर तुम्ही हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये सुखशांती, पैसा, आरोग्य, धनसंपत्ती सर्व काही येईल. तुम्हाला हा मंत्र तुमच्या स्वयंपाकघराच्या भिंतीवर हळदी कुंकवाने लिहायचा आहे आणि या मंत्राचा जप देखील करायचा आहे. तर हा उपाय जाणून घेऊया आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर स्वामी समर्थ या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. खरं तर घर म्हणजे आपलं स्वप्न असतं आणि स्वयंपाकघर ही घरातली अत्यंत महत्त्वाची जागा मानली जाते. तसंच देवघरसुद्धा महत्त्वाचं असतं. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाक करताना कोणती काळजी घ्यावी, स्वयंपाकघरामध्ये आपण कोणती काळजी घ्यावी, भिंतीवर कोणता मंत्र लिहावा ज्याच्यामुळं आपल्या घरातल्या सर्वांचं आरोग्य चांगलं राहील. आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा आपल्या घरातील भांडी आणि त्यांचा आवाज हा कमीत कमी होईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. आपल्या घरातील भांड्यांची जेवढी कंपनं जास्त होतील तेवढी नकारात्मक ऊर्जा साठून राहते आणि तुम्हीसुद्धा नकारात्मक विचार करता. त्यामुळे स्वयंपाक करताना किंवा इतर वेळी देखील तुमच्या घरातील भांड्यांचा आवाज हा कमीत कमी केला पाहिजे. गृहिणी जेव्हा स्वयंपाक करत असते तेव्हा तिचं तोंड हे पूर्वेकडं असावं किंवा किचन ओट्यावर शेगडी आपण अशा तऱ्हेनं ठेवावी की आपलं तोंड हे पूर्वेकडं होवं. जेव्हा आपण पूर्वेकडे तोंड करून स्वयंपाक करतो तेव्हा अन्नामध्ये एक सात्विक प्रकारची गोडी येते. तसंच पूर्वेकडून येणाऱ्या सूर्यनारायणाचं तेजसुद्धा त्या अन्नामध्ये निर्माण होतं. शास्त्रात सांगितलेलं आहे की जर पूर्वेकडे तोंड करून जर तुम्ही जेवण बनवलं तर त्या व्यक्ती जेवणाऱ्या व्यक्तीलासुद्धा बुद्धी मिळते आणि दीर्घायुषी होतो.
जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हा जेवायला बसताना कधीही बोलू नका, म्हणजे जेवताना कधी बोलू नये. तुम्ही जेवढं मौन बाळगाल तेवढं चांगलं आहे. जो मौन बाळगतो त्यांच्या इंद्रियांमध्ये प्रसन्नता येते आणि मनशांती येते. आता लक्षात घ्या, तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये कोणता मंत्र लिहायचा आहे, तर स्वयंपाकघराच्या भिंतीवर म्हणजे आपल्या किचनच्या समोरच्या भिंतीवर तुम्हाला हळदी कुंकवाने ओम अन्नपूर्णा देवताय नमः हा मंत्र लिहायचा आहे. आणि तसंच जेव्हा जेव्हा तुम्ही जेवण बनवणार आहात तेव्हा तो तुम्हाला मंत्र उच्चारायचा देखील आहे. असं केलं तर अन्नपूर्णा देवीचा वरद हस्त आपल्यावर राहतो आणि अचानक जरी तुमच्या घरात कितीही पाहुणे आले तरीही अन्न कधीही कमी पडत नाही. दुसरी एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही जेव्हा स्वयंपाकघरांमध्ये तुमची शेगडी असेल किंवा गॅस असेल किंवा पाण्याची भांडी असतील तर या दोन गोष्टींमध्ये जास्तीत जास्त अंतर ठेवा. म्हणजेच अन्न म्हणजेच अग्नी आणि पाणी हे कधीही एकत्र ठेवू नका. असं जर ठेवत असाल तर घरामध्ये तुमच्या सदस्यांमध्ये नेहमी कलह होत राहतील, वाद होत राहील आणि तुमच्या घरातील लक्ष्मीसुद्धा रागवेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ.